नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मागचा ब्लॉग ज्योतीचा केला होता की जी आपल्या शांतीबन केअर सेंटरमध्ये राहते आहे. आता नाही म्हटलं तरी एक 7 ते 8 महिने झाले. जेव्हा ती आपल्या सेंटरमध्ये आली होती तेव्हा तिची जी अवस्था होती ती थोडीशी डिप्रेशनमध्ये होती, डिस्टर्ब होती, एकटी एकटी राहायची, एकटीच बसायची, कोणाशी बोलायची नाही वगैरे, अशी तिची थोडीशी कंडिशन होती. म्हणजे थोडक्यात तिला डिप्रेशन आलं होतं आईबद्दलचं, की आई अकस्मात गेली आणि त्यातनं सगळ्यात मोठा आधार म्हणजे आयुष्यात आई हाच असतो. आणि आई गेल्यानंतर ती फार डिस्टर्ब होती आणि घरी एकटेपणा, कोणाशी बोलायची नाही, कोणाचं ऐकत नव्हती, असे बरेचसे प्रॉब्लेम तिच्या वडिलांना बघावे लागले. कारण आई गेल्यानंतर वडील हा एकच आधार राहिला होता. आणि तिच्या वडिलांकडे जर आपण पाहिलं तर अगदी ग्रामीण भागातले साधा माणूस असं म्हणावं लागेल, कारण पुण्यासारखं ठिकाण काहीच माहिती नाही. आणि त्यांना एरोडा मेंटलमध्ये रेफरल दिलं होतं एक डॉक्टरांनी एका, तिथे जाऊन त्यांनी तिला दाखवलं एक महिनाभर.
शिरोळे साहेब.
डॉक्टर शिरोळे ह्यांनी रेफरल दिलं होतं आणि तिला दाखवलं पण डॉक्टरांना, तर त्यांनी सजेस्ट केलं की एखादा महिना राहू देत. तर एरोडा मेंटल जरी असलं तरी खूप चांगली ट्रीटमेंट आहे तिथे. तर ती एका महिन्यात मेडिसिन घेऊन चांगली झाली आणि त्याच्यानंतर तिचं पुढे काय, तर मग त्यांनी डॉक्टर शिरोळेंनीच आपलं शांतीबनचं सुचवलं आणि त्यांना अपेक्षित नव्हतं की तिच्यात एवढी छान इम्प्रूव्हमेंट होईल. पण ती सुरुवातीला आपलं जे मेंटल हेल्थ केअर सेंटर आहे तिथे होती 2 महिने, पण तिच्यातली इम्प्रूव्हमेंट आणि चांगुलपणा आणि खूप छान सगळ्या गोष्टींमध्ये ती इन्व्हॉल्व खूप चांगली असायची. आपण कोणत्याही ॲक्टिव्हिटीज घेतल्या तर तिचं 100% इन्व्हॉल्व असायची. म्हणजे जसं की आपण पंत्या बनवणं, राख्या बनवणं किंवा गणपतीचं डेकोरेशनची आम्ही फुलं वगैरे बनवतो, तर ती सगळ्यांमध्ये माहीर असायची. तर मला असं वाटलं की हिला आपण अजून चांगल्या व्यक्तींमध्ये ठेवलं, म्हणजे जसं की आता आपलं वारजेमध्ये वृद्धाश्रम आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, सगळे तिच्या आजी आजोबा आई वडिलांच्या वयाचे आहेत, तर म्हटलं हिला अजून चांगल्या लोकांमध्ये ठेवलं तर ती अजून इम्प्रूव्ह होईल. आता जिथे होती ती वडगावमध्ये, तर तिथे जरा मनोरुग्ण पेशंट आहे, तर अजून डिस्टर्ब नको व्हायला. आणि ती खूप म्हणजे तिच्याकडे बघून कोणी म्हणणार नाही डिप्रेशनमध्ये जाणं म्हणजे मेंटली प्रॉब्लेम नाही म्हणू शकत आपण. डिप्रेशनमध्ये कुणीही जाऊ शकतं, कारण आपल्या अगदी ज्या व्यक्तीला आपण जीव लावतो आणि आपल्या आयुष्यातला एक अविभाज्य भाग गेला की साहजिकच ते दुःख आपण कोणाला शेअरही करू शकत नाही आणि कमी करू शकत नाही. तर असं तिच्या बाबतीत घडलं. आई अचानक गेल्याने कार्डियाक अरेस्ट बसला त्यांना, हार्ट अटॅक आला आणि त्या सडनली गेल्या. त्यामुळे ती फार दुःखी होती, पण त्यातनं ती पूर्णपणे बाहेर आली. आता 8 ते 9 महिने झाले आणि आपल्या इथे येऊन तिला 7 महिने कंप्लीट झाले, पण ती अगदी नॉर्मल बिहेवियर, तिचं डिप्रेशन पूर्णपणे गेलं आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे ती आपल्या शांतीबनमध्ये ॲज अ स्टाफ म्हणून सगळ्यांची सेवा करणं, मदत करणं, मेडिसिन्स देणं, टोटली सगळं करते. आणि तिचं एज्युकेशन पण तिच्या वडिलांनी केलं आहे, म्हणजे 12वी सायन्स आहे ते, तर पुढे अजून काही केलं नाही. तिला मी म्हणजे सजेस्ट करते आहे आपण ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर सायकोलॉजिस्ट म्हणून किंवा MSWला ॲडमिशन घेऊ शकतो किंवा नर्सिंग फील्ड मी तिच्यासाठी निवडली आहे की जिथे ती नर्सिंग कोर्स GNM किंवा BSc असं करू शकते, कारण 12वी सायन्स आहे तर ॲडमिशन मिळू शकेल. तर आपल्या इथे MKSS Maharshi Karve स्त्री शिक्षण संस्था आहे, पण तिच्या वडिलांनी एक जबाबदारी दिली आहे की योग्य मुलगा आला तर तुम्ही लग्नाचाही विचार करू शकता. तसंही करू शकतो, जर योग्य मुलगा चांगला मिळाला तर तो मुलगा तसा चांगला असेल तर तिचं एज्युकेशनचा पुढचा विचारसुद्धा तो करू शकेल, असं मला नक्कीच वाटतं. तर ते आले आहेत तिला भेटायला आज. म्हणजे काय झालं, आम्ही महिना 2 महिन्याला फोन लावतो तर गावाकडे रेंज नाही आणि त्यांच्याकडे साधा बटनांचा फोन आहे, तो खराब झाला वगैरे सांगत होते. तर त्यांचा फोन कॉन्टॅक्ट आमच्याशी काही होऊ शकलं नाही, पण ते दर महिन्याला तिला न चुकता भेटायला येतात आणि ती इथे खूप आनंदी आहे. आपल्या शांतीबनमध्ये सगळ्या आजी आजोबांसोबत आनंदाने राहते आणि खूप छान इम्प्रूव्हमेंट आहे तिच्यामध्ये. म्हणजे तिच्या वडिलांना जी अपेक्षाही नव्हती की माझी मुलगी एवढी चांगली होईल, तर त्याच्याही पलीकडे आज ते खूप खुश आहेत की प्रत्येक वेळेस आले की आभार मानतात. उलट मीच म्हणते नाही हो, ह्याच्यात आभार मानण्याचं काही नाही आहे, शेवटी करता करविता परमेश्वर आहे, आपण तर माध्यम आहोत. त्यामुळे आज ती खूप छान झाली आहे आणि अजून काही दिवसात वर्षात जर एखादा योग्य मुलगा मिळाला तर नक्कीच आम्ही तो विचार करू ज्योतीबद्दल. तिचे वडील पण बघतायत आणि हे आहे ज्योतीचे वडील, काकांचं नाव आहे कोरे. तर
नीलकंठ बळीराम कोरे.
नीलकंठ बळीराम कोरे असं काकांचं नाव आहे. बाबा, तुमच्या पूर्ण माहिती, म्हणजे माहिती नाही पण ज्योतीची थोडीशी कंडिशन सांगा ना की कशा प्रकारे ती आली होती.
मला काय मॅडमनं काय लयच म्हणजे ईश्वरासारखं वाटते, मला कितीतरी आनंद वाटते. ज्योती असं होईल वाटलीच नाही मला. मंडळी वारल्यावर का निवळच ही कराल ती ती एकदम निर्मळपणासारखं आणि चांगल्या पद्धतीत झाली आता. आणि आता कसे बी मॅडम यांचं चांगली ही करतील असं.
तिला काय त्रास झाला होता म्हणजे जेव्हा घरी होती एकटी तेव्हा असं?
ते तेव्हाचा त्रास म्हणजे काय, ती जेवत नव्हती, काय त्यांचे विचार उगी यायचे डोक्यामध्ये आई वारल्यामुळे.
एकटी एकटीच राहायची.
हा, एकटी एकटीच राहायची.
मग त्यामुळे तुम्हाला एरोड्याचं सुचवलं.
हा, सुचवल्यामुळं आणलं इकडे. मग शिर्रे साहेब गाठ पडली मला, शिर्रे साहेबांना पद्धतशीर केली आणि तुमचं नाव सांगितले मॅडम, म्हणून मी इकडं आलो.
आणि आज ते स्वतःहून म्हणतात की आज ज्योतीला एक बहीण मिळाली आहे आणि खरंच म्हणजे मलाही असं वाटतं, कारण मला तिच्यासाठी जेवढं जमेल तेवढं मी नक्कीच करत असते आणि तेवढी ती कॅपेबल झाली की ती स्वतःचं डिसिजन घेणं, स्वतःची कामं करणं आणि स्वतःपेक्षा इतरांची पण खूप मदत करते. आपल्या पण शांतीबन वृद्धाश्रमात आहे ना, असे एकही व्यक्ती नाही की ज्योतीचं कौतुक करत नाही.
नाही, ती
सगळी कामं करते. कोणाला पाणी हवंय, औषध हवंय, तिच्या तोंडात कधीच नाही हा शब्द नसतो. आवर्जून ती सगळ्यांची लाडकी आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि उलट तिचे वडील आले होते तिला भेटायला, म्हटलं चला ह्यांना बस स्टॉपपर्यंत सोडूयात, म्हणून आजचा हा व्लॉग आम्ही गाडीमध्येच बसून करत आहोत. गाडी साईडला घेतली आहे. तर आत्ता म्हटलं काकांचं नेहमी फोनवर बोलणं होतं आणि घाईघाईत येतात, तर म्हटलं चला काका थोडंसं ज्योतीबद्दल सांगा. आणि खरोखर त्यांना अपेक्षित नव्हतं ज्योती इतकी छान इम्प्रूव्ह होईल. आणि थोडंसं सिटीमध्ये राहणं एक डिफरन्स असतं की आपलं थोडंसं फास्ट लाईफ असतं.
आपण ग्रामीण भागामध्ये.
आणि असं काही नाही, ग्रामीण भागातली लोकं पण खूप मोठी आहेत, पण थोडंसं फास्ट लाईफ किंवा लँग्वेज इश्यू थोडासा येतो, पण ती सगळं मॅनेज करते, शिकली आहे, बोलतीये आणि सगळ्यांशी छान सहमत असते. तर अशा प्रकारे आहे ज्योतीची आमच्या कहाणी. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या ज्योतीला खूप प्रेम द्या, सगळेजण आशीर्वाद द्या आणि ती खूप उच्च शिखरावरती पोहोचू दे अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.